निग निगडाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जागतिक साक्षरता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत साक्षरता शपथ, गीतगायन, वाचन उपक्रम, घोषवाक्य लेखन स्पर्धा आदी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साक्षरता सप्ताह निमित्त कार्यक्रमाच्या प्रारंभी अंगणवाडी मदतनीस लीलाबाई लोहकरे आणि शालेय विद्यार्थ्यांनी अंकाचे सुमधुर गीतगायन केले. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा इंद्रजित जाधव, शालेय व्यवस्थापन समिती सदस्या योगिता भोमाळे, पालक अनिता शेळके, माजी विद्यार्थी तनुजा भोमाळे, शिक्षक संतोष थोरात व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शाळेत वाचनतास उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील कथा पुस्तके व शालेय पाठ्यपुस्तकांचे सामूहिक वाचन केले. यावेळी मुख्याध्यापिका शोभा जाधव यांनी मार्गदर्शनपर भाषणात साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले आणि विद्यार्थ्यांनी समाजातील निरक्षरता कमी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. शालेय विद्यार्थी व नागरिकांना साक्षरतेचे महत्त्व समजावे याकरिता शाळेत विद्यार्थ्यांकरिता घोषवाक्य लेखन स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनाच्या कल्पनेने सुंदर घोषवाक्यांचे लेखन केले. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी साक्षरता शपथ घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन शिक्षक संतोष थोरात यांनी.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की मी रोज वाचण्याची, शोध घेण्याची, शिकवण्याची प्रतिज्ञा करतो.
मी रोज वाचण्याची, शोध घेण्याची, शिकविण्याची प्रतिज्ञा करतो. मी साक्षरतेच्या
मी साक्षरतेच्या प्रसारासाठी सदैव कार्यरत राहीन.
प्रसारासाठी सदैव कार्यरत राहीन. ज्ञानाचा प्रचार सर्वदूर पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करेन.
ज्ञानाचा प्रचार सर्वदूर पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करेन.
माझ्या कुटुंबात, मित्रमंडळीत आणि समाजात वाचनाची सवय लावीन.
माझ्या कुटुंबात, मित्रमंडळी आणि समाजात वाचनाची सवय लावीन.
माझ्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या प्रगतीसाठी करेन आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची साक्षरतेचा शास्त्र म्हणून वापर करेन.
माझ्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या प्रगतीसाठी करेन आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची साक्षरतेचा शास्त्र म्हणून वापर करेन.
मी स्वतःला.
मी स्वतः.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.